माझे सबस्क्रायबर कसे वाढले. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. खरं तर बऱ्याच वेळा ना मला ताईंच्या कमेंट पण होत्या की तुमचा एखादा इंट्रोडक्टरी व्हिडिओ पण तयार करा आणि कमेंट्स होत्या की ताई तुमचे सबस्क्रायबर कसे वाढले, तर त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. तर सगळ्यात पहिली आपण introduction बघू. माझं नाव आहे सुनैना आणि आपल्या चॅनलचं नाव तुम्हा सर्वांना माहीतच असेल, Sunayana the super mom. आणि सध्या आहे ना आपल्या चॅनलला खूप छान प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल खूप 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 आभारी आहे सगळ्यात पहिले मी तुमची, की तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे आपल्या चॅनलला, त्यामुळे आपला चॅनल हळूहळू ग्रो पण होतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर ना मी माझी जे घरामध्ये रुटीनचं चालू असतं, मॉर्निंग रुटीन म्हणा किंवा इव्हिनिंग रुटीन म्हणा, त्यानंतर क्लिनिंगच्या रिलेटेड बाथरूम क्लिनिंग असेल, घर क्लिनिंग असेल, घरामध्ये ऑर्गनायझेशन असेल, किचनमध्ये ऑर्गनायझेशन असेल, किचन क्लिनिंग असेल किंवा जे काही डेली रुटीनमध्ये मी जे काही काम करत असते तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करत असते. त्याचप्रमाणे क्लिनिंगच्या संदर्भात मोटिवेशन असेल, आपण आपलं घर नीटनेटकं, टापटीप, स्वच्छ कसं ठेवलं पाहिजे. त्याचप्रमाणे गृहिणी म्हणून जेव्हा आपण घरामध्ये वावरत असतो तर त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळा चिडचिड, ताणतणाव, स्ट्रेस येत असतो. तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी, तो ताणतणाव, ते चिडचिडेपणा कमी करण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा बऱ्याचशा टिप्स मी देत असते. त्याचप्रमाणे आपल्याला जेव्हा कधी असं घरामध्ये अस्वस्थ वाटत असतं किंवा थोडक्यात आपण म्हणू शकतो की सायकोलॉजिकली आपण हॅप्पी आपलं घर कसं ठेवलं पाहिजे, आपलं मन कसं आनंदी ठेवलं पाहिजे आणि आपली घरातली माणसं सुद्धा कशी छान आनंदी राहिली पाहिजे, तर याबद्दल सुद्धा मी बऱ्याचशा माझ्या व्हिडिओजमधून टिप्स देत असते. तर ते व्हिडिओज तुम्हाला आवडतात त्याबद्दल मलाही खूप छान वाटतं आणि एक छान प्रेरणा पण मिळते मला की म्हणजे तुम्हाला जसे व्हिडिओज आवडतात किंवा व्हिडिओजला जसे व्ह्यूज मिळतात, जसे लाईक्स मिळतात, त्याच्यामुळे मला पण एक प्रेरणा मिळते की आपण रोजच्या रोज व्हिडिओ टाकावे. तर अशाच पद्धतीने आपल्या चॅनलला रिस्पॉन्स असावा हीच अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं खूप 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 कौतुक. खरं तर म्हणजे तसं बघायला जर गेलं तर एक हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर व्हायला मला एक वर्ष लागला, पण एक हजाराचे पाच हजार व्हायला मला अवघे दोन महिन्यांमध्ये माझे चार हजार सबस्क्रायबर वाढून गेले. तर त्याबद्दल तुमचं खूप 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 आभारी आहे आणि हे सगळं तुमच्या प्रतिसादामुळे शक्य झालं.
तर माझे सबस्क्रायबर कसे वाढले असा एक प्रश्नही होता ताईंचा. तर असं असतं, आपण आपला एखादा जर व्हिडिओ व्हायरल गेला ना तर त्या पद्धतीने आपण दुसरा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करायचा की जेणेकरून तो कंटेंटसुद्धा लोकांना आवडेल आणि त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त त्याला व्ह्यूज मिळतील. तर जास्तीत जास्त व्ह्यूज मिळाले की आपोआपच आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर वाढत चालतात. तर त्यासाठी ना खरं जेव्हा आपला एखादा व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ म्हणा किंवा आपला लॉंग व्हिडिओ जेव्हा व्हायरल जातो ना तर त्यावेळेस आपल्याला आहे ना सबस्क्रायबर मिळत असतात. म्हणजे शंभर दोनशे लोकांनी व्हिडिओ बघितला ना की आपोआपच आपल्याला त्यामधून दहा बारा किंवा पाच सहा तरी सबस्क्रायबर लगेचच मिळत असतात, म्हणजे सबस्क्राईब करून जातात. कारण आपले कंटेंट जर त्यांना आवडलं ना तर ते कंटेंट किंवा त्यासारखं कंटेंट अजून बघण्यासाठी ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. तर आपल्या विचारांचे म्हणजे जवळपास माझ्या विचारांचे मी माझ्या चॅनलवर पाच हजार लोक किंवा सबस्क्राईब म्हणजे झालेले आहेत, तर त्याचाही मला खूप आनंद आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर म्हणजे सबस्क्रायबर वाढवू शकतो. सबस्क्रायबर वाढवण्यासाठी अशी काही दुसरी कोणती ट्रिक वगैरे नाही आहे किंवा आपण म्हणू शकतो किंवा असं काही वेगळं गणित किंवा काही टेक्निक किंवा टिप्स असू शकतील असं काहीच नसतं. जर आपला कंटेंट समोरच्याला जर आवडला आणि तर आहे ना लगेचच ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो कंटेंट आहे ना तो सगळ्यात महत्त्वाचा. एखादा व्हिडिओ जर आपल्या व्हिडिओला जर जास्त व्ह्यूज मिळाले, म्हणजे जास्त व्ह्यूज म्हणजे सुरुवातीला खूप सारे व्ह्यूज मिळतात, डायरेक्ट दहा हजार वीस हजार असं कधीच नसतं. हजार दोन हजार व्ह्यूज म्हणजेच आपला व्हिडिओ व्हायरल गेला असं आपण समजायचं असतं जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ असतो ते तोपर्यंत. अजून माझ्याही चॅनलवर म्हणजे शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल गेलेला आहे. तर लॉंग व्हिडिओमध्ये माझा एक दोन व्हिडिओ फक्त की ज्याला दहा हजारापेक्षा जास्त व्ह्यूज मिळालेले आहेत असे आहेत. बाकीचे सगळे व्ह्यूज जे आहेत ते दहा हजाराच्या आतच आहे. तर तर ते सुद्धा जास्त होण्यासाठी मला तुमच्या प्रतिसादाची आवश्यकता आहे. तुम्ही जर चॅनलवरचा कंटेंट तुम्हाला कसा पाहिजे किंवा कशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवले पाहिजे ते जरी तुम्ही मला सजेस्ट केलं तर माझ्या पद्धतीने मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करून चांगला व्हिडिओ किंवा चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करेनच. तर आता बऱ्याच वेळा असं होतं की डिमोटिवेशन सुद्धा होतं आपल्या व्हिडिओजला आहे ना, कधी कधी जास्त व्ह्यूज, कधी कधी म्हणण्यापेक्षा जेव्हा आपण नवीन असतो तर त्यावेळेस आपल्या एवढं लक्षात येत नाही की कशा पद्धतीने आपण व्हिडिओ तयार केला पाहिजे आणि कशा पद्धतीने तो जास्त त्याला व्ह्यूज मिळेल. कारण बऱ्याच वेळा आपण आहे ना आपल्या पद्धतीने व्हिडिओज बनवत असतो. तर यूट्यूबवर आहे ना तसं करायचं नाही. जो कंटेंट आपल्या व्ह्युअर्सला आवडतो ना तर तो त्या कंटेंटवर आपण किंवा आपल्या चॅनलवर त्या पद्धतीचा आपण कंटेंट अपलोड केला पाहिजे. जर आपल्या व्ह्युअर्सला क्लिनिंगच्या संदर्भात किंवा ट्रॅव्हलिंगच्या संदर्भात आपले व्हिडिओज आवडत असेल तर आपण त्या पद्धतीने जर व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न जर केला ना तर नक्कीच आपल्याला व्ह्यूज मिळतात. कारण कॉन्टेंट क्रिएटर बरेचसे आहेत आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारचे विषयसुद्धा यूट्यूबवर आहेत, पण आपला चॅनलच्या संदर्भात कुठला विषय चालतो आहे हे आपण आपल्या चॅनल म्हणजे थोडक्यामध्ये जवळपास लास्ट ट्वेंटी एट डेजमध्ये किंवा लास्ट एका महिन्यामध्ये आपल्या कुठल्या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज मिळाले आहेत. चांगले म्हणजे अगदी चारशे पाचशे जरी एखाद्या व्हिडिओजला मिळाले आणि बाकीच्या व्हिडिओजला जर शंभर दोनशे असे जर मिळाले असेल तर ज्या व्हिडिओला चारशे ते पाचशे व्हिडिओ व्ह्यूज मिळालेले आहे तर त्याचा विषय कोणता होता. जर समजा क्लिनिंगच्या संदर्भात असेल तर आपण नेक्स्ट जो व्हिडिओ तयार करू तो थोडासा क्लिनिंगच्या संदर्भामध्ये जर केला ना तर आपल्या व्ह्युअर्सला नक्कीच तो व्हिडिओ आवडतो आणि त्या व्हिडिओला पण चांगला प्रतिसाद मिळत असतो. याचा मलाही खूप सारा अनुभव आलेला आहे. तर हा खूप डिटेलमध्ये विषय आहे, जर तुम्हाला नक्कीच याबद्दल खूप डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तसं जर तुम्ही मला सांगितलं तर त्याबद्दल मी खूप डिटेलमध्ये व्हिडिओ किंवा त्याचे पार्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि अजून महत्त्वाची एक गोष्ट की मला सुद्धा जवळपास वर्षभर म्हणजे कळत नव्हतं की, कारण आपण ह्या फील्डमध्ये नवीन असतो तर आपल्याला अजिबातही कळत नाही की नेमका कुठला विषय आपल्या चॅनलवर जास्त चालतो आहे. तर सुरुवातीला आपण बरेचसे प्रयत्न करत असतो, हा व्हिडिओ टाक, तो व्हिडिओ टाक, आणि कधी जर आपल्याजवळ कंटेंट नसलं तर आपण असाही विचार करतो की जे मी करते आहे तेच मी दाखवणार, मग भले ते व्हिडिओ कोणी बघू अथवा ना बघू. मग त्यामुळे ना आपल्याला व्ह्यूज कमी येत असतात आणि जेव्हा आपल्याला व्ह्यूज कमी येतात ना तर त्यावेळेस डिमोटिवेशन खूप होत असतं. कारण एखादा व्हिडिओ तयार करायचा ना तर त्यामागे खूप सारं कष्ट असतं. फक्त आपण मोबाईल असा पकडला आणि व्हिडिओ तयार झाला किंवा आपण काहीतरी बोललो आणि त्यानंतर व्हिडिओ तयार झाला असं कधीही नसतं. त्यामागे खूप सारं कष्ट असतं, एडिटिंग असतं, त्याच्यानंतर तो व्हिडिओ तयार होत असतो. आणि नंतर एवढे सगळे कष्ट घेऊन जेव्हा त्या व्हिडिओला काही जर चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही ना तर मग आपल्याला खूप म्हणजे म्हणतो ना आपण एकदम असं अपयश आल्यासारखं होतं. तर ठीक आहे, अपयश किंवा डिमोटिवेटेड न होता किंवा अपयशाला न घाबरता आपण सतत कंटिन्युटीने काम केलं पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. डिमोटिवेट न होता आपण यूट्यूबवर काळजीपूर्वक म्हणजे कुठला कंटेंट आपल्यासाठी चांगला आहे हे आपण निवडून प्रॉपर किंवा कुणाचा गाईडही तुम्ही घेऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचा कंटेंट व्यवस्थित फिल्म करून किंवा तयार करून व्हिडिओ तयार करून आणि मग तुम्ही जर पोस्ट केला तर नक्कीच त्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज मिळतातच मिळतात. तर अशा पद्धतीने मी माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर वाढवले आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. खरं तर यूट्यूब जर्नी माझी खूप मोठी आहे आणि तेही मला तुमच्याबरोबर शेअर करायचंच आहे, पण आता फक्त हे दोन गोष्टी होत्या की एक introduction माझं आणि माझ्या चॅनलचं सांगण्याचा प्रयत्न केला आणि मी माझे सबस्क्रायबर दोन महिन्यामध्ये पाच हजार सबस्क्रायबर कसे तयार केले तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्या प्रत्येक ताईला हा व्हिडिओ बघायला मिळेल आणि ती डो डिमोटिवेट होण्यापासून वाचेल आणि पुन्हा प्रयत्नांची पराकाष्ठा करून स्वतः व्हिडिओ तयार करेल आणि आपल्या चॅनलला सक्सेसफुल बनवण्याचा प्रयत्न करेल, हे नक्कीच खरं. जसं मीही अजून शिकते आहे आणि अजून मीही सतत प्रयत्न करतच आहे. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त नावलौकिक मिळवण्यासाठी तुमचाही खूप मोठा हातभार आहे, त्यासाठी तुमचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभारी आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. I hope ह्या व्हिडिओमधून बरंच तुम्हाला काही काही माहिती मिळाली असेल. तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.